एक मुस्लिम तरुणी राजांच्या समोर उभी आहे. तिला वाटलं इज्जत लुटल का राजा? अरे इज्जत लुटणारा राजा नव्हता, इज्जत वाचवणारा राजा होता, ज्या राजाचं नाव अजर आणि अमर झालं. आणि मग ती तरुणी म्हणती, राजे मैं मक्का मदीना जाऊगी. मला वाटलं इज्जत लुटल का? ए अरे किस लिए जाना चाहती हो? इनायत खान मारला गेला आणि इनायत खानाची बायको महाराजांना शरण आली. तिला वाटलं काय होईल माझ्यासोबत, पण राजांनी तिला सांगितलं डरो मत, ये महल आपका समझो. आणि मग त्या ठिकाणी ती तरुणी म्हणती, राजे मुझे आपके लिए कुछ मांगना है. मैं जाऊंगी मक्का मदीना और अल्लाह से, परवरदिगार से बरखास्त करूंगी. अल्लाह, ए परवरदिगार, हे देवा, या राज्यात जेवढ्याही स्त्रिया असतील त्या प्रत्येक स्त्रीच्या पोटी नवे नवे देशात, या जगात प्रत्येक स्त्रीच्या पोटी असाच एक शिवबा राजा जन्माला घाल. ही मागती एक मुस्लिम तरुणी. महाराज, म्हणून मला असं वाटतं 18 पगड जातीन 12 बलुतेदार, एक संघान महाराष्ट्र उभा राहिला.